पिंजरच्या ग्रामसेवकाची सतत दांडी, मग त्यांचा घर भाडे भत्ता निघतो तरी कसा? बोला सीईओ मॅडम. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक 10 ते 15 दिवस गैरहजर असतात. त्यांचा कधी सुट्टीचा अर्ज नसतो. पिंजर गावातील लोकांना काम पडल्यास बार्शी टाकळी येथे बोलावत असल्याचा आरोप आहे. तसेच त्यांनी आस्थापनेकडे दिलेल्या माहितीप्रमाणे प्रमाणपत्रांमध्ये कोणती सत्य माहिती दिली हे वरिष्ठांना आधी पडताळून पाहावे, कारण ते या ठिकाणी प्रत्यक्षात मुख्यालय तर कधीच हजर नसतात, परंतु गावात दररोज येत नाहीत. लोकांना कामासाठी बार्शी टाकळी येथील ऑफिसवर बोलावत असल्याची माहिती समोर आली आहे. ते पिंजर येथे कोणाच्या घरात भाड्याने राहतात यावर फार मोठा संशय आहे. ते सारखे हजर नसतात, तर मग त्यांना घर भाडे भत्ता मिळतो तरी कसा? प्रशासनाकडून गैरहजर असताना अशा ग्रामसेवकांनी घरभाडे उचलणे हा कायदेशीर गुन्हा आहे. त्यामुळे असे कर्मचारी शासनाची फसवणूक करीत आहे. म्हणूनच नागरिक म्हणतात, देवाभाऊ तुमच्या शासन निर्णयाचं काय? लोकांनी हवेत गोळीबार समजावा का? त्यामुळे ही कारवाई करणे अत्यंत महत्त्वाचं झाले आहे. प्राप्त माहितीनुसार पिंजर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक हे 10 ते 15 दिवस गावात येत नाहीत. लोकांना कधी काही काम पडल्यास त्यांना बार्शी टाकळी येथील कार्यालयात ते बोलवतात आणि ग्रामपंचायतीकडे असलेल्या किंवा आलेल्या योजनांची माहिती हे महाशय ग्रामस्थांना देत नसल्याची माहिती मिळाली आहे. वास्तविकता कर्मचाऱ्याला जर घरभाडे भत्ता उचलणे असल्यास त्यांचा ठराव ग्रामपंचायतीला घ्यावा लागतो. त्या ठरावानुसार आस्थापनेकडे प्रमाणपत्र माहिती सादर करावे लागते. त्यामध्ये ग्रामसेवक विजय नवलकर हे पिंजरमध्ये कोणाच्या घरात भाड्याने राहतात, त्याचे भाडे किती आहे इत्यादी सर्व माहिती संबंधित आस्थापना विभागाकडे द्यावी लागते. परंतु शासनाची फसवणूक करून जर कुणी कर्मचारी घरभाडे भत्ते उचलत असेल तर याची माहिती आम जनतेने मागणी केली आहे. संविधानानुसार शासनाची कायदेशीर फसवणूक करणे हा गुन्हा आहे, तर मग यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा का दाखल नाही अशा चर्चा देखील आता या निमित्ताने तालुक्यात सुरू आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.